Example eighteen, find the smallest number of five digits exactly divisible by sixteen, twenty four, thirty six and fifty four. तर पाच अंकी लहानात लहान संख्या आपल्याला फाइंड आउट करायची की ज्या संख्येला सोळा, चोवीस, छत्तीस आणि चोपन्न पूर्ण भाग जातो, बाकी शून्य येते. Now smallest number of five digits is ten thousand. तर दहा हजार ही सगळ्यात लहान पाच अंकी संख्या आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. तर पाच अंकी संख्या, लहानात लहान पाच अंकी संख्या दहा हजार आहे. तर एक तर दहा हजारला सोळा, चोवीस, छत्तीस, चोपन्न भाग जाईल किंवा ह्याच्यापेक्षा मोठी संख्या असेल की त्या संख्येला सोळा, चोवीस, छत्तीस आणि चोपन्न भाग जाईल. तर इथे आपण आधी सोळा, चोवीस, छत्तीस आणि चोपन्नचा आधी काय काढायचा आहे? एल सी एम काढायचा आहे. एल सी एम म्हणजे काय? तर least common multiple. Least common multiple is a number and that divide that uh, exactly divisible by sixteen, twenty-four, thirty-six and fifty-four. तर हा ही अशी संख्या आहे की ह्या संख्येला सोळा, चोवीस, छत्तीस आणि चोपन्न पूर्ण भाग जातो. त्या संख्येला आपण काय म्हणतो तर लसावी म्हणजेच एल सी एम. आणि ही संख्या ह्या संख्यांपेक्षा निश्चित मोठी असते किंवा सारखी असते. आता ह्या संख्यांचा आपण आधी एल सी एम काढू. तर एल सी एम काढण्यासाठी आपण इथे डिव्हिजिबल मेथड वापरू. Sixteen, twenty four, thirty six and fifty four. तर पहिल्यांदा आपल्याला इथे प्राईम फॅक्टरनी डिवाइड करायचे. Two, three, five, seven, seven, eleven, thirteen, seventeen, then twenty three, dot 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 dot. ह्या सगळ्या काय आहेत? प्राईम नंबर्स आहेत, प्राईम नंबर्स आहेत. तर आधी आपण इथे टूनी सिक्स्टीनला डिवाइड होतं, ट्वेंटी फोरला होतं, थर्टी सिक्सला आणि फिफ्टी फोरला, कारण ह्या सगळ्या इव्हन नंबर आहे. Two is also even number. दोन ही समसंख्या आहे आणि समसंख्येने समसंख्येला इथे दोन ह्या समसंख्येने सोळा, चोवीस, छत्तीस, चोपन्नला भाग जाणार आहे, कारण सोळा, चोवीस, छत्तीस, चोपन्नसुद्धा समसंख्या आहेत, इव्हन नंबर्स आहेत. आता इथे परत आपण टूने डिवाइड करू. Twenty seven is odd number. हा ही विषम संख्या आहे आणि विषम संख्येला समसंख्येने भाग जात नाही. तर टूने डिवाइड करू. टू टू जा फोर, टू थ्री जा six, nine, twenty seven. Nine and twenty seven is also odd number. आता थ्रीने डिवाइड करू. थ्री वन जा थ्री, थ्री थ्री जा नाईन, थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन. परत थ्रीने डिवाइड करू. थ्री वन जा थ्री, थ्री नाईन जा थ्री, थ्री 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 जा नाईन अँड थ्री वन जा थ्री.
Is two into two into two into two, two into two into two into two into three into three into three, three into three into three equal to two raised to four into three cube. two raised to four is sixteen and three cube is twenty-seven and sixteen into uh, twenty-seven is four hundred and thirty-two. तर इथे चारशे बत्तीस हा एल सी एम आहे. L C M of sixteen, twenty four, thirty six and fifty four is four hundred and thirty two. आता जर दहा हजार ही जर लहानात लहान पाच अंकी संख्या अशी आहे की जर ज्याला सोळा, चोवीस, छत्तीस आणि चोपन्न भाग जातो, तर चारशे बत्तीसने सुद्धा दहा हजारला भाग जायला पाहिजे. तर आपण भाग घालून बघू. तर पाढा लिहू आपण चारशे बत्तीसचा. Six nine eight plus four twelve, eight eight two जा मायनस करू, six three one zero. तर संख्या आहे एक हजार तीनशे साठ. तर इथे भाग जातोय तीनचा, minus one two nine six, ten minus six four. तर इथे बाकी किती आली आहे? Sixty four. म्हणजे कंप्लीट एक्झॅक्टली भाग गेला का दहा हजारला चारशे बत्तीसनी? तर नाही गेला. तर इथे आपण एक्झॅक्टली भाग केव्हा जाईल? जर आपण दहा हजार वजा चौसष्ट ही जर संख्या घेतली तर त्या संख्येला मात्र चारशे बत्तीसने एक्झॅक्टली भाग जाईल. Completely divisible by four hundred and thirty two. आता दहा हजारमधून आपण चौसष्ट वजा करू. दहातून चार वजा केले सहा, हाताला एक सहा आणि एक सात. दहातून सात वजा केले तीन, हाताला एक. दहातून एक नऊ, हाताला एक. दहातून एक नऊ. आता ही जी संख्या आहे ही मात्र कशी आहे? चार अंकी संख्या आहे. एक, दोन, तीन, चार. पण आपल्याला कशी पाहिजे? पाच अंकी संख्या पाहिजे. Five digits, smallest number of five digit. जर आपण इथे नऊ हजार नऊशे छत्तीसमध्ये अजून एक चारशे बत्तीस मिळवले तर जी संख्या येईल त्या संख्येला मात्र ह्या सोळा, चोवीस, छत्तीस, चौपन्नने कंप्लीट भाग जाईल. तर ही आपण संख्या काढू. दहा. आता ही जी संख्या आहे दहा हजार तीनशे अडुसष्ट, दहा हजार तीनशे अडुसष्ट ही पाच अंकी संख्या आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच अंक आहेत, फाईव्ह डिजिट्स नंबर. आणि this number is smallest number of five digit that exactly divisible by sixteen, twenty four, thirty six and fifty four. Therefore answer is ten thousand three hundred and sixty eight.
Required number is ten thousand minus sixty four plus four hundred and thirty two equal to ten thousand three hundred and sixty eight. Answer is ten thousand three hundred and sixty eight. This is the smallest five digits number and that exactly divisible by sixteen, twenty-four, thirty-six and fifty-four. दहा हजार तीनशे अडुसष्ट ही सगळ्यात पाच अंकी लहान संख्या अशी आहे की ज्या संख्येला सोळा, चोवीस, छत्तीस आणि चोपन्नने पूर्ण भाग जातो. पूर्ण भाग जातो म्हणजे बाकी शून्य येते.